आपल्याकडे वेळ नाही म्हणून आपण व्यायाम टाळतो, पण खरं सांगू का, दिवसातून फक्त 5 मिनिटं दिली तरी आरोग्य आयुष्यभर टिकवता येऊ शकतं. सकाळी उठल्यावर साधा स्ट्रेचिंग, डीप ब्रीथिंग किंवा सूर्यनमस्कार एवढंच पुरेसं आहे. या छोट्या कृतींमुळं शरीरातील रक्ताभिसरण सुधारतं, मेंदू ताजातवाना होतो आणि दिवसभर ऊर्जा टिकून राहते. 5 मिनिटात कॅलरीज किती बर्न होतात यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे शरीराची सवय बदलते, आळस नाहीसा होतो आणि हळूहळू तुम्हाला जास्त वेळ द्यावासा वाटतो. आणि सगळ्यात मोठं म्हणजे या छोट्या 5 मिनिटांच्या सवयीमुळे भविष्यातल्या मोठ्या आजारांपासून आपण स्वतःचं संरक्षण करू शकतो. तर उद्यापासून जिमला जायचं ठरलं नाही तरी चालेल, पण दिवसातील 5 मिनिटं स्वतःसाठी काढायलाच हवीत, कारण आरोग्य हीच खरी संपत्ती आहे.